लातूर जिल्ह्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. महिला व बाल विकास विभागामार्फत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ही भरती लातूर जिल्ह्यातील निवडक गावांमध्ये अंगणवाडी मदतनीसांची गरज लक्षात घेऊन करण्यात येत आहे. या भरतीद्वारे महिलांना सरकारी सेवेत काम करण्याची संधी मिळणार आहे. पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस. लातूर जिल्ह्यातील नागरी प्रकल्प कार्यक्षेत्रातील शहरांचे नावे: नगर परिषद निलंगा, नगरपंचायत देवणी, नगरपंचायत जळकोट, नगर परिषद अहमदपूर, नगरपंचायत शिरूर अनंतपाळ, नगरपंचायत रेणापूर. एकूण पदे 6. शैक्षणिक पात्रता: अंगणवाडी मदतनीस पदासाठी उमेदवार किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. स्थानिक रहिवाशाची अट: महिला उमेदवार या संबंधित नगर परिषद क्षेत्र निलंगा, देवणी, जळकोट, अहमदपूर, रेणापूर आणि शिरूर अनंतपाळ या नागरी क्षेत्रातीलच रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची अट: अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान 18 वर्षे व कमाल वयोमर्यादा 35 वर्षे राहील. तथापि विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्षे राहील. अनुभव: शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदावर काम केल्याचाच अनुभव ग्राह्य धरला जाईल. खाजगी व स्वयंसेवी संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. निवड कार्यपद्धती: अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्यानंतर गुणानुक्रमे मदतनीस यांची निवड करण्यात येईल. गुणानुक्रमानुसार अंगणवाडी केंद्र देण्यात येईल. अर्ज करण्याची पद्धत: अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाचा कालावधी: अर्ज सादर करावयाचा कालावधी 16 एप्रिल 2025 ते 30 एप्रिल 2025 सायंकाळी 5पर्यंत राहील. या दिनांक व वेळेनंतर कोणत्याही प्रकारचे दस्तावेज स्वीकारले जाणार नाहीत. अंतिम दिनांकानंतर आलेल्या किंवा डाकेने किंवा पोस्टामुळे विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्ज मिळण्याचे व स्वीकृतीचे ठिकाण व पत्ता: बाल विकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा लातूर, त्रिमूर्ती भवन, बँक ऑफ इंडियाच्या वर, पहिला मजला, उदय पेट्रोल पंपजवळ, बार्शी रोड, लातूर, पिनकोड 413512. भरतीसंबंधी अधिक माहिती व जाहिरात डाउनलोड करण्यासाठी लातूर जिल्हा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी.